नमस्कार मित्रांनो, मी आहे SANJIV आणि स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मी आणि माझी कविता, सहजच सुचलेली, मनात असलेली. मित्रांनो, तुझे आहे तुजपाशी परी तू जागा चुकलाशी असे एक संत वाक्य आहे. सुखी, समाधानी व आनंदी जीवन प्रत्येकाला जगायचं असतं, पण कधीकधी आपण करिअर, पैसा यामागे पळता पळता आयुष्य जगणंच विसरून जातो. आनंद जवळच असतो, पण आपण तो भलतीकडेच शोधत राहतो. चला तर मग शोधा हे जवळच असलेले सुख आणि जगून घ्या रे आयुष्य आपलं. कविता आवडली तर नक्की like करा, चॅनलला subscribe करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत share सुद्धा करा. जगून घ्या रे आयुष्य आपलं, सोडून द्या पैशामागे पळणं. कधी मुलांसोबत खेळून घ्या, निखळ आनंद लुटून घ्या, मग बघा दिसेल चेहऱ्यावर त्यांच्या लाख मोलाचं हसणं. बायकोसोबत कधीतरी शॉपिंगला जा, हातात तिचा हात घेऊन मॉलमध्ये फिरा. पैसे नसतील खिशात तर विंडो शॉपिंग करा. बघा मग खुलेल कसं प्रेम तिचं, खळखळ वाहील प्रेमाचा झरा. कधी डोकं टेकवून पायावरती वडीलधाऱ्यांचा आशीर्वाद घ्या. आईचा हात डोक्यावरती हळुवारपणे फिरवून घ्या. मग बघा सगळ्या चिंता दूर होतील, दुःख सारी पळून जातील. अमेरिका, युरोप, कुलू मनाली फिरण्याची इच्छा मनात असू दे, पण फॅमिलीसोबत कधी जवळच्या जवळ पण फिरून या. पावसाच्या पाण्यात सर्व मिळून मनसोक्त भिजून या. मग बघा नातं कसं फ्रेश होईल, नात्यातली मरगळ निघून जाईल. मित्रांसोबत कधी कधी ट्रेकिंगला पण जा. पार्टीमध्ये मित्रांकडून प्या, कधी स्वतः पण पाजा. मग बघा दोस्ती पुन्हा नव्याने बहरेल, आनंद जिंकेल आणि दुःखही हरेल. जिवंत राहणं सोपं असतं, पण आयुष्य जगणं कठीण असतं. श्वासापुरतं ते मर्यादित नसतं, प्रेमसुद्धा मिळवायचं असतं. कधी इतरांसाठी झिजायचं असतं, कधी स्वतःसाठी पण जगायचं असतं. जगून घ्या रे आयुष्य आपलं, जगून घ्या रे आयुष्य आपलं. मित्रांनो, करताय ना सुरुवात आयुष्य जगायला? कॉमेंट करून नक्की सांगा. कवितेला like करायला, चॅनलला subscribe करायला आणि मित्रांसोबत share करायला विसरू नका. अशाच आणखी काही कवितांसाठी चॅनलला पुन्हा नक्की भेट द्या. धन्यवाद.